प्रॅक्टिकल काहीतरी केलं पाहिजे. प्रॅक्टिकली त्यांना कायमस्वरूपी कसं व्यवसाय मिळेल याच्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आणि याच्यासाठी मी 2 कोटी रुपये मला स्वतः प्रकाश जावडेकर साहेबांनी दिले स्वतःच्या निधीमधून, की ज्याच्यातून मी सगळीकडे एक एक 20-20 लाखाचं उभं केली बिल्डिंग, ती चालू आहे आता माझी कामं. आणि त्या ठिकाणी यांनी यांचा जो माल तयार करतील तो तिथे विकायला येईल आणि पर्यटक जे येणार आहेत त्यांना कळेल, प्रसिद्धी होईल कामाची आणि तिथे माल कोणता मिळतो, काय मिळतो याची प्रसिद्धी केल्यानंतर खऱ्या अर्थाने तिथून तो बाहेर जाईल आणि त्याच्यातून त्यांची उन्नती प्रगती होऊ शकते. एवढा विश्वासाने मी माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटलं म्हणून मी सुरुवात केली. मला प्रकाश जावडेकरांनी त्याच्यात मदत केली. अजूनही माझी इच्छा आहे की प्रत्येक 10 गावं 12 गावाच्या सेंटरला किंवा गट वाईज हे जर कार्यालय उभी राहिली आणि तिथे जर महिलांना आपला माल देता आला आणि तिथून त्याचा खप झाला, मार्केटिंग झालं, तर निश्चितपणाने जसं आता ह्या मुलींनी सांगितलं की इथे पशुखाद्याच्या गोळ्यापासून, म्हणजे आपण जो शेवगा म्हणतो तो शेवगा तर माणसाच्या जीवनाचा खूपच सार आहे जीवनाचा. म्हणजे तुम्ही त्याचा पाला खा, त्याची फुलं खा, त्याची शेंगा खा, त्याच्यापासून तुमच्या शरीराला जे पाहिजे ते पुरं मिळतं. तसंच जनावरांसाठी सुद्धा त्यांनी त्याच्यापासून गोळ्या तयार केलेल्या आहेत. आणि ते जे मशीन आहे ते मशीन जर ते 4-5 महिला बचत गटांनी मिळून ठरवलं की आम्हाला घ्यायचं आहे, करायचं आहे काम, तर निश्चितपणाने त्या घेऊन जायला तयार आहेत. माल कच्चा देणार आणि पक्का माल घेऊन जाणार. वास्तविक मुंबईसारख्या ठिकाणी लिज्जत पापडची सुरुवात अशीच झाली. 34 वर्षापूर्वी मी स्वतः जयवंतीबेनबरोबर माझ्या मतदारसंघात विक्रोळीमध्ये मी 18 वर्षाची मुलगी होती हिच्यासारखी, आणि त्यावेळी त्यांच्यासोबत असताना त्या ठिकाणी लिज्जत पापडची मला ऑफर आली होती की आमच्याबरोबर काम करणार का, पण मुलं लहान असल्यामुळे मी नाही सांगितलं. परंतु आज ते साता समुद्रापलीकडे गेली. मला वाटतं की एक दिवस माझा तालुका देखील साता समुद्रापलीकडे जावा. या सगळ्या आपल्या असणाऱ्या जनसामान्यांचा विकास, या ठिकाणी असणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत, या ठिकाणी पिकणारा जो तांदूळ आहे याला एक वेगळं मार्केटिंग मिळावं, याला एक वेगळी प्रगती मिळावी आणि तो उंचीवर जावा आणि खऱ्या अर्थाने लोकांनी शोधत यावा, त्याला ऑर्डर करून मागवावा. जिथे आपण ॲमेझॉन वगैरे काय काय आता करतोय, तर याच्यामध्ये या क्षेत्रामध्ये मी का आव्हान करते की एवढे दिग्गज आहेत, शिकलेले मोठे मोठे अधिकारी आहेत या क्षेत्रातले, की त्यांनी जर मनात आणलं आणि एकत्र आले तर निश्चितपणाने ही प्रगती होऊ शकते आणि लोक तुमच्याकडे मार्केटिंगला येतील, तुम्हाला कुठे जायची गरज पडणार नाही. तुम्ही फक्त तिची निर्मिती करा आणि माल तिकडे पोहोचेल. सरकारने सुद्धा याच्यात हे धोरण ठेवलं तरच खऱ्या अर्थाने काल मोदीजींनी हजारो कोटीची डिमांड आपल्या बांधवांसाठी केली, परंतु ते त्यांच्यापर्यंत पोचायला जी कागदपत्राची पूर्तता करावी लागते त्याच्यात प्रशासन जे टोलवाटोलवी करतं किंवा ते करत नाही, त्याच्यामुळे त्रस्त होऊन लोक सोडून देतात, त्या मागे लागत नाही. परंतु काही जिद्दी महिला आहेत, काही जिद्दी मुली आहेत, काही तरुण आहेत की जे याच्यात उतरू शकतात आणि प्रगतीच्या पथाकडे जाऊ शकतात. त्यांना साथ द्यायचं काम आमच्या सगळ्यांनी केलं पाहिजे. नाहीतर हा रान महोत्सव भरवणं, एका दिवसासाठी इथे येणं आणि भाषणबाजी ठोकणं हे राजकीय झालं, हे परमनंटली नाही आणि परमनंटली होऊ शकत नाही. यांचा विकास त्या दिवशी ज्यावेळी हे जगाच्या मार्केटमध्ये उतरतील.
आदिवासी भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नवं व्हिजन किंवा नवं मॉडेल आदिवासींसाठी काय असणार आहे?
निश्चितपणाने मी तुम्हाला सांगितलं की ज्या गोष्टी कोणी लक्ष देत नाही आहे या गोष्टींकडे मी लक्ष वेधते आहे की माणसाने त्या त्या विभागाला काय रुचणार आहे, त्या ठिकाणी काय पिकवलं तर ते खपणार आहे, तेच त्या ठिकाणी जाऊन केलं पाहिजे. हे जर तुम्ही मॉडेल म्हणून आणलं, तुम्ही जर त्या आपला व्ह्यूज, आपल्या येणाऱ्या काळामधली शक्ती त्याच्यासाठी वायाला घालवली, स्वतःसाठी न करता समाजासाठी करायचंच असेल तर एकदा करून पहा आणि त्याचे जे आत्मिक समाधान आहे आणि जे समोरच्याच्या चेहऱ्यावरचं तेज आणि हास्य आहे त्याच्यासारखं समाधान तुम्हाला करोडो रुपये मिळवून सुद्धा नाही मिळणार, अब्जो रुपयांनी सुद्धा मिळणार नाही. पण ते केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणीतरी पुढे आलं पाहिजे. माझ्यासारखी सदैव या महिलांसोबत तयार आहे आणि मला ज्यांची गरज आहे त्या मला आज एक मंडळ भेटलं आणि त्यांनी जे सांगितलं ते मला आवडलं. मी प्रेझेंट करणार आणि प्रेझेंट करून CO असतील, कलेक्टर असतील, त्यांच्याकडनं त्या आमच्या असणाऱ्या पेसा 65 गावांमधल्या ज्या महिला बचत गट करू इच्छितात त्यांना त्या मशनी घेऊन देणार. कारण जे पिकतं आहे, जे खपतंय तेच पिकवलं पाहिजे आणि तेच गेलं पाहिजे. मग महिलांना माल कच्चा देणं आणि तयार करून देणं हे जर त्यांना मिळणार असेल, का बरं करू नये? आणि मार्केटिंगची जबाबदारीसुद्धा जबाबदारी शासनाची आहे, शासनाने उचलली पाहिजे. आणि लोकांना मार्केटिंग मिळालं तर आमच्या महिला इतक्या कष्ट करतात का त्यांच्या कष्टाला मोजमाप नाही आहे. उन्हात तानात आज सकाळपासून महिला बसलेल्या आहेत. 4 रुपये कमवण्यासाठी जर इथं महिला बसू शकतात, भीमथडीसारख्या यात्रेला जाऊ शकतात, पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी जाऊ शकतात, तर निश्चितपणाने त्यांना संधी मिळालीच पाहिजे.
धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.